मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आहे. शेतकरी बांधवांनो, या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे सरसकट नुकसान भरपाई. तर आपल्याला वर्तमानपत्रामध्ये त्याचबरोबर सोशल मीडियावरती अशी खबर प पसरवण्यात येत आहे की सरकारने घोषणा करण्यात आलेली आहे की सरसकट अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना खात्यावरती जमा होणार आहे. तर ती कधी होणार आहे, काय अपडेट आहे, सगळी अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपला पटापट सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र सरकारने जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून एकूण एकशे एक हजार एकाहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीड या अकरा जिल्ह्यातील सुमारे चौदा लाख नऊ हजार शेतकऱ्यांना ही भरपाई जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांना मदत थेट बँक खात्यात डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ती उर्वरित शेतकऱ्यांना चक्रीवादळ, पूर आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीतून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी या भरपाईचा उद्देश आहे. पात्रतेचे निकष केंद्र सरकारने अशा नैसर्गिक आपत्तीसाठी ठरवून दिलेल्या निकषांचे पालन करी करतील असा आदेश दिलेला आहे. त्याचबरोबर ते पुरांसाठी चोवीस तासात पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस आणि बाधित शेतकऱ्यांना जिल्ह्यातील तेहतीस टक्के गावातील पिकांचे नुकसान हे राज्याच्या निकष लागू असतील आणि तथापि पूरग्रस्त भागासाठी पर्जन्यमानाची मर्यादा माफ केली जाणार आहे. नुकसान भरपाईमुळे बाधित शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीपासून दिलासा मिळेल आणि पुढील हंगामात त्यांना पुन्हा शेतीची कामे करण्यास प्रोत्साहन मिळेल. ज्या अकरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे यांची यादी आहे: अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि बीड. अशा प्रकारे ह्या अकरा जिल्ह्यांमध्ये सरसकट नुकसान भरपाई ही जमा करण्यात येणार आहे. हिवाळी अधिवेश अधिवेशनामध्ये हा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला होता. त्याचबरोबर ती कर्जमाफीबद्दल पण आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अपडेट घेऊन येणार आहोत. त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.